तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आज पिंजरा मांडायला लय दिवसातून. तर पिंजरा झाला बांधून, हे बघा इकडं पिंजरा झाला बांधून. तर चला जाऊ मांडाय. मित्रांनो, नवीन ओळ आहे तर खेकडी चांगल्या गुत्तील. तर चला जाऊ पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, एक पहिला पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं इथं मांडायचा आहे पहिला पिंजरा. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडला इथं इथं. तर चला जाऊ पुढला पिंजरा मांडाय. इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इथं दुसरा पिंजरा मांडला आहे. तर चला जाऊ तिसरा पिंजरा मांडायला. इथं मित्रांनो तिसरा पिंजरा मांडायचा आहे. लय अडचण आहे. हे बघा मित्रांनो, इतकी अडचण आहे ना इथून. हे बघा मित्रांनो, इथून मांडायचं आहे. जागा केली आता. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय तिसरा पिंजरा. तर चला जाऊ चौथा पिंजरा मांडाय. झाकून ठेवू याला. मित्रांनो, इथं चौथा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं इथं चौथा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इथं मांडाय चौथा पिंजरा. तर अजून दोन ते वर जायचं मांडाय. चला जाऊ ते वर मांडायला. मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा मांडायचा आहे. बघा इथं पुढं.
हे बघा, इथं मांडायचं आहे पाचवा पिंजरा. तर मित्रांनो, जागा करू पहिली चांगली. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय पाचवा पिंजरा. मित्रांनो, इथं शेवटचा पिंजरा मांडायचा आहे बघा इथं. मित्रांनो, नवीन ओळ आहे तर खेकडी व्हाया चांगल्या. हे बघा मित्रांनो, इथं टकवलाय पिंजरा. हे बघा. तर चला मित्रांनो, याव सकाळी बघू कशा गुत्त्या कशा नाही खेकडे. तर आलो आपण नवीन वळाला, बघू आता याव सकाळी. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. तर बघू किती गुतल्या किती नाही खेकडे. तर नवीन जागेवर मांडलं तर तर बघू किती गुतल्या. चला जाऊ काढाय. मित्रांनो, इट पहिला पिंजरा काढायला जायचं आहे बघा. इट जायचं आहे पहिला पिंजरा काढायला. हे बघा मित्रांनो, चांगल्या खेकड्या. हे बघा. तर चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथं दुसरा पिंजरा काढायचा आहे बघा मित्रांनो. इथं हे बघा मित्रांनो, यात खेकडी बघा कसनाल्या लय डेंजर खेकड्या. थांबा, इकडे वर दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, कशा खेकडी. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. तिसरा पिंजरा काढाय जायचं आहे बघा इथं.
बागोडा तिच्यात मित्रांनो, बागोडा गुतलाय बघा तिच्यात. पर दोन तीन गुतल्या. हां, हे बघा मित्रांनो, साप गुतलाय तिच्यात. हे बघा, हे बघा मित्रांनो, साप गुतलाय तिच्यात. तर चला त्याला द्याव सोडून, निघात का नाही बघू. हे बघा दोन गुतल्या, इट याक तिट याक. हे बघा मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे बघा. हे बघा मित्रांनो, आहे याच्यात ती. हे बघा. तर चला जाऊ शेवटचा पिंजरा काढाय. मित्रांनो, इथं शेवटचा पिंजरा मांडलाच काल. तर बघू किती आहे किती नाही त्याच्यात. हे बघा मित्रांनो, याच्यात खेकडे कशा माठाल्या सगळ्या बघा. तर चला घ्यावं एक पिंजऱ्यात सगळ्या खेकडे. तर मित्रांनो एक पिंजऱ्यात सगळ्या खेकडे घ्यावं. तर चला वरतो एक पिंजऱ्यात खेकडे. मित्रांनो याच्यात घ्यावं खेकडे सगळ्या. हे बघा याच्यात दोन चांगल्या मित्रांनो बघा. आणि याच्यात दोन होत्या मित्रांनो, याच्यात आहे. मित्रांनो, याच्यातल्या डेंजर खेकडे आहे बघा.
मित्रांनो, खेकडं बघा तुम्ही कसं नाही. हे बघा कसे खतरनाक. मित्रांनो, अजून एक आहे त्यातले मोठी. म्हणतात ते. हे बघा. मित्रांनो, याच्यात ती ना लय मोठाले. हे बघा मित्रांनो, खेकडी बघा कशा. बघा मित्रांनो, कशा खतरनाक खेकड्या. हे बघा मित्रांनो, कशा आहे खेकडी. आणि ही एक मित्रांनो बघा, बघा मित्रांनो, ही एकच नाही. हे बघा कशा मित्रांनो खेकडी खतरनाक. हे बघा. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडी भेटल्या माटल्याचा सगळ्या. हे बघा, निसत्या माटल्याच कशा ना खतरनाक इकडे आहे बघा मित्रांनो.